दोनच दिवसापूर्वी आदरणीय डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांचा भव्यदिव्य प्रवेश सोहळा <clears throat> मातोश्री या ठिकाणी मोठ्या आनंदोत्सवामध्ये पार पडलेला आहे. आणि या दोनच दिवसामध्ये विशेषतः आमचे राजकीय विरोधक जे आहेत ते इतके का भेदरले असा प्रश्न माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्याला या निमित्तानं निर्माण झालेला आहे. त्यांच्या पायाखालची वाळू आता या ठिकाणी घसरलेली आहे पत्रकार साहेब, आणि म्हणून आता शेवटचा आधार हे परमपूज्य रामगिरीजी महाराजांचा आणि सरला बेटचं या ठिकाणी घेत आहेत. अत्यंत ही गोष्ट हास्यास्पद आहे. आणि आज हे जे काही आमदार केविलवाणी प्रयत्न करत आहे की मी महाराजांचा सपोर्टेड आहेत, ते वैजापूरच्या मोर्चामध्ये आलेत, स्टेजच्या पाठीमागे एका कोपऱ्यामध्ये बसलेत. तुम्ही जर ते व्हिडिओ जर काढले तर सर्व भाविक भक्तांसमेत आम्ही अनेक वेगवेगळ्या जातीचे, धर्माचे, पंथाचे, वेगवेगळ्या राजकीय संघटनेमध्ये काम करणारी मंडळी त्या ठिकाणी हजर होतो. आम्ही महालगावला देखील महाराजांच्या सन्मानाचा मोर्चा काढला होता. काल परवा गंगापूर या ठिकाणी देखील मोर्चा झाला. त्या ठिकाणी देखील तालुक्याच्या लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी त्यांचा स्वतःचा तोंड देखील त्या ठिकाणी दाखवला नाही, अशी परिस्थिती आहे. सरला बेट वांदरगाव टू लाडगाव हा जो रस्ता आहे, पाच वर्षामध्ये अनेक वेळेस आपल्या महंताला सांगून आणि महंतांनी देखील त्यांना सांगून हा रस्ता त्यांचा पूर्ण झालेला नाही. आजही दोन किलोमीटरचा रस्ता तसाच त्यांचा त्या ठिकाणी या ठिकाणी बाकी आहे. आहेत माझी परमपूज्य हरिभक्त परायण रामगिरीजी महाराज असतील, सरला बेट ट्रस्ट असेल, त्यांना पण हात जोडून नम्रपणे विनंती आहे की सरला बेट हे संपूर्ण भाविक भक्तांचं श्रद्धास्थान आहे. एखादा व्यक्ती राजकारणाच्या स्वार्थासाठी, मताच्या स्वार्थासाठी सरला बेटाचा आणि महंतांचा जर नावाचा वापर राजकीय मेळावा, राजकीय पक्ष किंवा राजकीय कार्यक्रमामध्ये जर करत असेल तर आपण तात्काळ त्या ठिकाणी ट्रस्टच्या वतीनं एक जाहीर परिपत्रक आपण प्रसिद्धीस काढावे की कोणत्याही राजकीय व्यक्तिमत्वानी किंवा राजकीय पक्षाच्या नेत्यांनी सरला बेटाचा आणि महाराजांचा वापर राजकीय कार्यक्रमासाठी करू नये.
विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने वैजापूर तालुक्यात मोठ्या राजकीय घडामोडी घडत आहे. काल शिवसेना शिंदे गटाकडून विधानसभेची पूर्वतयारी बैठक घेण्यात आली. या बैठकीत डॉक्टर दिनेश परदेशी यांच्या झालेल्या प्रवेशावर टीका करण्यात आली आहे. आपल्यासोबत याच विषयावर बोलण्यासाठी आज शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख अविनाश पाटील गलांडे आहेत. अविनाशजी, खूप खूप स्वागत आहे तुमचं मी मराठी न्यूजवर. पहिला प्रश्न असा आहे तुम्हाला की काल जी शिवसेना शिंदे गटाची जी पूर्वतयारीची बैठक झाली, या बैठकीमध्ये असा आरोप झाला की मातोश्रीवर जो प्रवेश झाला त्या प्रवेशाच्या दरम्यान ज्या लोकांनी रामगिरी महाराजांवर गुन्हे दाखल केले असे एम I एमचे लोक हे यांचा तिथं सत्कार झाला, असा आरोप माजी नगराध्यक्ष साबेर खान यांनी केला आहे. काय सांगाल याबद्दल?
खरं म्हणजे आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये दोनच दिवसापूर्वी आदरणीय डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांचा भव्यदिव्य प्रवेश सोहळा <clears throat> मातोश्री या ठिकाणी मोठ्या आनंद उत्सवामध्ये पार पडलेला आहे. आणि या दोनच दिवसामध्ये विशेषतः आमचे राजकीय विरोधक जे आहेत ते इतके का भेदरले असा प्रश्न माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्याला या निमित्तानं निर्माण झालेला आहे. दोनच दिवसात त्यांनी लगेच विधानसभेच्या पूर्वतयारीच्या नियोजनाची बैठक त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलात आणि अगदी बेताल आरोप त्यांनी मुंबईला आमच्यासारखे जे निष्ठावान अनेक कार्यकर्ते वेगवेगळ्या पक्षातून शिवसेना पक्षात प्रवेश करण्याचे पदाधिकारी गेलेत त्यांच्यावर त्यांनी बेछूट आरोप केले आहेत. खरं म्हणजे एका वैजापूर शहरातील एक एका ज्येष्ठ ज्यांना सगळेजण आदरानं भाई म्हणतात अशा ज्येष्ठ व्यक्तिमत्व व्यक्तिमत्व असलेल्या नागरिकानं आम्ही सगळेजण एम I एमचे पदाधिकारी आहोत असा जो काही आरोप या ठिकाणी आमच्यावर केला त्याचा मी या ठिकाणी सर्वप्रथम शिवसेनेचा उपजिल्हा प्रमुख या नात्याने निषेध करतोय. अशी कुठलीही घटना त्या ठिकाणी एम I एमचे पदाधिकारी आमच्याकडे त्या ठिकाणी मातोश्रीवर आलेले नाहीत.
बरं, काही शिंदे गटाच्या लोकांनी देखील तुमच्यासोबत प्रवेश केला असल्याची माहिती समोर येते.
शिंदे गटातून खरं म्हणजे आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब पंधरा तारखेला ज्यावेळेस वैजापूर या ठिकाणी आलेत त्यावेळेस शिंदे गटातून अनेक वेगवेगळे पदाधिकाऱ्यांनी आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात प्रवेश केलेला आहे. त्याचप्रमाणे मातोश्री येथे देखील शिंदे गटातील दोन नगरसेवकांनी जे विद्यमान नगरपालिकेचे नगरसेवक होते त्यांनी देखील या ठिकाणी आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
आमदार रमेश बोरनारे यांनी काल एक मोठं विधान केलंय, मी रामगिरी महाराजांचा भक्त आहे आणि त्यांच्यामुळं माझी आमदारकी गेली तरी चालेल, असं विधान त्यांनी केलंय. या विधानाकडे कसं बघता तुम्ही?
खरं म्हणजे सरला बेट हे जे आपलं श्रद्धास्थान आहे ते संभाजीनगर जिल्हा असेल, नाशिक जिल्हा असेल, नगर जिल्हा असेल, यासह आपलं महाराष्ट्र राज्य आणि संपूर्ण आपल्या भारत देशामध्ये वेगवेगळे अनेक अशी मंडळी आहेत की ते स ते सरला बेटला आपलं श्रद्धास्थान त्या ठिकाणी मानत मा मानत आहेत. आणि म्हणून तालुक्याच्या आणि विधानसभेच्या जबाबदार लोकप्रतिनिधींनी परमपूज्य रामगिरीजी महाराज आणि सरला बेट याचा राजकीय फायद्यासाठी या ठिकाणी ठिकाणी कुठेही नामोल्लेख केला नाही पाहिजेत असा मानणारा मी या ठिकाणी कार्यकर्ता आहेत. त्यांच्या पायाखालची वाळू आता या ठिकाणी घसरलेली आहे पत्रकार साहेब, आणि म्हणून आता शेवटचा आधार ते परमपूज्य रामगिरीजी महाराजांचा आणि सरला बेटचा या ठिकाणी घेत आहेत. अत्यंत ही गोष्ट हास्यास्पद आहे सरला बेट असेल, परमपूज्य रामगिरीजी महाराज असतील, यांना लाखो करोडो भावी भक्त त्या ठिकाणी मानत असतात. परंतु ज्यांनी महाराजांचा आधार घेतला ते स्वतःच असं मानताय की मी फक्त एकटाच महाराजांचा भक्त आहे आणि सरला बेटचा भक्त आहे. खरं म्हणजे सरला बेटला बेटाला आणि परमपूज्य हरिभक्तपरायण महंत रामगिरीजी महाराजांना राजकारणाच्या स्वार्थासाठी कोणी त्या ठिकाणी ओढलं नाही पाहिजे असं मानणारा मी कार्यकर्ता आहे.
आमदार रमेश बोरनारे यांनी हे देखील विधान केले की अनेकांचे मला फोन आले, रामगिरी महाराजांच्या समर्थनात जो मोर्चा निघाला या मोर्चामध्ये जाऊ नका असं आवाहन त्यांच्याकडून करण्यात आलं होतं, मात्र तरीही मी भक्त असल्यामुळं त्या मोर्चामध्ये सहभागी झालो. याबद्दल काय बोलाल तुम्ही?
खरं म्हणजे श्री क्षेत्र पांचाळे या ठिकाणी योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराजांचा जो काही वार्षिक सप्ताह या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये पार पडला. बांगलादेशामध्ये हिंदू बांधवावर जे काही अन्याय अत्याचार त्या ठिकाणी त्या काळामध्ये होत होते आणि म्हणून ओघाओघाने परमपूज्य महाराजांनी उदाहरण देत असताना एका विशिष्ट जाती धर्मांच्या महंताबद्दल एक उदाहरण देण्याचा प्रयत्न केला. त्यांना कुठल्याही जाती धर्माचा किंवा कुठल्याही पंथाचा त्या ठिकाणी अवमान अपमान करण्याचा त्या ठिकाणी काही त्यांचा उद्देश नव्हता, परंतु ती गोष्ट त्यांच्या मुखातून त्या ठिकाणी निघून गेली. परंतु जे काही आता सन्माननीय लोकप्रतिनिधी आमदाराबद्दल आस्था या ठिकाणी दाखवण्याचा केविलवाणी प्रयत्न करत आहेत, खरं म्हणजे महाराजांच्या सन्मानार्थ सर्वप्रथम माझं जे गाव आहे महालगाव, या गावामध्ये पहिला आम्ही त्या ठिकाणी मोर्चा जो काढला होता तो एखाद्या विशिष्ट जाती धर्माबद्दल आम्ही काढलेला नव्हता, तर परमपूज्य हरिभक्तपरायण रामगिरीजी महाराजांवरती जे काही शासनामार्फत गुन्हे दाखल झाले आहेत गृह खात्यामार्फत वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला, ते गुन्हे तात्काळ त्या ठिकाणी मागे घ्यावेत अशी आमची त्या ठिकाणी मागणी होती. आणि आज हे जे काही आमदार केविलवाणी प्रयत्न करत आहे की मी महाराजांचा सपोर्टेड आहेत, ते वैजापूरच्या मोर्चामध्ये आलेत, स्टेजच्या पाठीमागे एका कोपऱ्यामध्ये बसलेत. तुम्ही जर ते व्हिडिओ जर काढले तर सर्व भावी भक्तांसमेत आम्ही अनेक वेगवेगळ्या जातीचे, धर्माचे, पंथाचे, वेगवेगळ्या राजकीय संघटनेमध्ये काम करणारी मंडळी त्या ठिकाणी हजर होतो. आम्ही महालगावला देखील महाराजांच्या सन्मानार्थ मोर्चा काढला होता. काल परवा गंगापूर या ठिकाणी देखील मोर्चा झाला, त्या ठिकाणी देखील तालुक्याच्या लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी त्यांचा स्वतःचा तोंड देखील त्या ठिकाणी दाखवलं नाही, अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून आता सर्व जथ्थेचे जथ्थे हजारो लोक रोज आदरणीय दिनेश भाऊ परदेशी यांच्या निवासस्थानी त्यांनी मातोश्री या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केल्यामुळे ते येत आहेत. आणि म्हणून इतका मोठा जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांना त्या ठिकाणी मिळत आहेत. आणि म्हणून ते फक्त या ठिकाणी सरला बेटचा आश्रय घेण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. माझी परमपूज्य हरिभक्तपरायण रामगिरीजी महाराज असतील, सरला बेट ट्रस्ट असेल, त्यांना पण हात जोडून नम्रपणे विनंती आहे की सरला बेट हे संपूर्ण भाविक भक्तांचं श्रद्धास्थान आहे. एखादा व्यक्ती राजकारणाच्या स्वार्थासाठी, मताच्या स्वार्थासाठी सरला बेटाचा आणि महंतांचा जर नावाचा वापर राजकीय मेळावा, राजकीय पक्ष किंवा राजकीय कार्यक्रमामध्ये जर करत असेल तर आपण तात्काळ त्या ठिकाणी ट्रस्टच्या वतीनं एक जाहीर परिपत्रक आपण प्रसिद्धीस काढावे की कोणत्याही राजकीय व्यक्तिमत्वानी किंवा राजकीय पक्षाच्या नेत्यांनी सरला बेटाचा आणि महाराजांचा वापर राजकीय कार्यक्रमासाठी करू नये, अशी पण विनंती मी आजच्या या आपल्या मुलाखतीच्या निमित्तानं सरला बेटला त्या ठिकाणी विनम्रपणे करत आहे.
विधानसभेमध्ये सर्व नेते एका बाजूने मला पाडण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. एका शेतकऱ्याच्या पुत्राला पाडण्यासाठी एवढे नेते काय एकत्र येतात हे मला माहीत नाहीये, असं विधान आमदार बोरनारेंनी केलंय. काय सांगाल?
खरं म्हणजे दोन हजार एकोणावीसच्या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांनी स्वर्गीय आमचे लोकनेते आर एम वाणी साहेब यांच्या शब्दावरती या माणसाला विधानसभेचं तिकीट दिलं आणि आपण बघितलंय का तीन साडेतीन वर्ष तीन वर्षामध्येच यांनी आमच्या पक्षाशी, आमच्या विचाराशी त्या ठिकाणी गद्दारी केली, फितुरी केली, आम्हाला धोका देऊन शिंदे गटाची त्यांनी या ठिकाणी वाट धरलेली आहे. आणि म्हणून आता त्या ठिकाणी ही जी गोष्ट आहे विकास विकास विकास, ही गोष्ट आता आमच्या या वैजापूर गंगापूर विधानसभा मतदारसंघातील लोकांना रुचलेली नाही. जी काही थोडीफार कामं केली असतील त्या कामाला कुठलीही क्वालिटी या ठिकाणी त्यांनी दिलेली नाहीत आणि आज अनेक कामं त्या ठिकाणी अपूर्ण अवस्थेत पडलेली आहेत. अगदी तुम्हाला जर उदाहरण द्यायचं तर सरला बेटला जोडणारा सरला बेट वांदरगाव टू लाडगाव हा जो रस्ता आहे पाच वर्षामध्ये अनेक वेळेस आपल्या महंताला सांगून आणि महंतांनी देखील त्यांना सांगून हा रस्ता त्यांचा पूर्ण झालेला नाही. आजही दोन किलोमीटरचा रस्ता तसाच त्यांचा त्या ठिकाणी या ठिकाणी बाकी आहे.
बर, आता पुढचा प्रश्न असा आहे की आमदार रमेश बोरनारे हे काल आपल्या त्यांनी भाषणादरम्यान विधान केलं की मी नेहमी जय हरी म्हणतो, माझ्या पहिल्या भाषणात देखील विधानसभेतील मी जय हरीच म्हटलोय, याबद्दल काय सांगाल?
खरं म्हणजे ते स्वतः जे हरी म्हणतात, आपला मतदारसंघ असेल, आपला भाग असेल, जो काही बेटाला मानणारा जो काही भाविक भक्त आहे तो जय हरीच म्हणत असतो, परंतु यांचा जय हरी हा स्वार्थ स्वार्थी आहे आणि यांचा जय हरी हा फक्त बेगडी आहे. यांना फक्त जय हरी व्हायचं, माळकरी व्हायचं, टाळकरी व्हायचं आणि मतं घ्यायची. जे आमचे भोळे भाबडे भावी भक्त असतील, मग ते सरला बेटला मानणारे असतील, ते राष्ट्रसंत जनार्दन स्वामींना मानणारे असतील, ते परमपूज्य शंकर स्वामीला मानणारे असतील, ते म्हणले ना काल एक लाख माळकऱ्यांचा मला आशीर्वाद आहे, त्यांना सांगतो मी, माळकरी हा वारकरी असतो आणि वारकरी हा धारकरी असतो. त्या धारेना तुमचा शिरेच्छेद दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये आम्ही या ठिकाणी करणार आहेत. खोटं खोटं बोलायचं जय हरी, बोलो जय हरी नी डांबर घरी, बोलो जय हरी नी खडी घरी, बोलो जय हरी नी सिमेंट घरी. म्हणजे अशाला दलाला खोराचं, अशा कमिशन खोराचं आमचा वारकरी, आमचा टाळकरी, आमचा माळकरी हा कधी खोट्या गोष्टीचं समर्थन या ठिकाणी करत नाहीत. ही आपल्याला सरला बेटची या ठिकाणी श्रद्धा आहे.
तीन तारखेपासून सरला बेटावरून ते आपल्या विधानसभेच्या प्रचाराची सुरुवात करणार आहेत, याबद्दल काय सांगाल?
खरं म्हणजे ते म्हणताय का आता मी तीन हजार कोटीचे विकास कामं या वैजापूर गंगापूर विधानसभा मतदारसंघात केलेले आहेत, त्यांनी काय खोटी खोटी बुकलेट छापले म्हणतायत. तर तीन तारखेला सरला बेटला जाणार आहे अशी माहिती तुमच्याकडून आम्हाला कळाली. परंतु मी आधीच सुरुवातीलाच बोललो की सरला बेट हे जे ट्रस्ट आहे, हे जे देवस्थान आहे, हे सर्वांचंच त्या ठिकाणी देवस्थान आहे. ते एकट्या शिंदे गटाचं किंवा एकटा भारतीय जनता पार्टीचं या ठिकाणी देवस्थान नाही. आणि म्हणून आम्ही परमपूज्य महाराजांना आणि सरला बेटला ट्रस्टला विनंती करणार आहोत की निवडणुकाचा रणसंग्राम थोड्या दिवसामध्ये या ठिकाणी सुरू होणार आहेत आणि म्हणून तुम्ही राजकीय उद्देशासाठी कुठल्याही पक्षाला, कुठल्याही व्यक्तीला त्या ठिकाणी सरला बेट वांजरगाव या ठिकाणी राजकारणाच्या स्वार्थासाठी मतावर डोळ्या डोळे ठेवून त्या ठिकाणी जे कार्यक्रम घेतील अशा लोकांना किंवा अशा पक्षाच्या कार्यकर्त्यांना निवडणुकीच्या काळामध्ये सरला बेटावर येण्यात बंदी करावी अशी विनंती आम्ही सरला बेट ट्रस्टला त्या ठिकाणी करणार आहोत.
तर हे होते अविनाश पाटील गलांडे. त्यांनी सांगितलंय की रामगिरी महाराज अथवा सरला बेटाच्या नावाचा वापर राजकारणासाठी होऊ नये. गौरव धामणे, मी मराठी न्यूज, वैजापूर.